म्हणतो, हे अशोभनीय गोष्ट आहे. युवक इथं हक्काची भाकरी मागतायत, दहिवारमध्ये झोपतायत, ओले होत आहेत पहाटेपर्यंत, तीन तीन वाजता ओले होऊन सगळे इथं जमिनीवर झोपतायत सर. आणि तो म्हणतोय आमची टिंगल करतोय, इथून काय लावलाय तमाशा, म्हणजे आम्हाला परमिशन द्यायला मागे पुढे पाहतात, आंदोलन करायला परमिशन आपणाला आहे. तर आता वाजे साहेब या सगळ्या गोष्टीची नोंद घेतात. महानगरपालिकेला आत्ताच त्यांनी फोन केलाय, या ठिकाणची व्यवस्था सगळी गतिमान होईल. आपण वाजे साहेबांचं एकदा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करावं. आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदरणीय राजाभाऊ वाजे साहेबांना मी विनंती करतो की आमची व्यथा सरकारच्या कानापर्यंत पोहोचावी. आणि लोकसभेमध्ये मोदीजींनी सांगितलं होतं साहेब, पंधरा ऑगस्टला कालच्या तीन कोटी युवकांना रोजगार देऊ. कुठे रोजगार आहे की घोषणाच आहे त्यांच्या, त्या पंधरा लाखाचा जुमला झाल्यासारखा त्या तीन कोटीचा पण जुमला होऊ नये आणि राज्यातल्या युवकांना रोजगार मिळण्यासाठी आमचा आवाज तुम्ही लोकसभेत आणि विधानसभेमध्ये आमच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवावा अशा प्रकारची विनंती करतो. आदरणीय राजाभाऊ वाजे साहेब, बसा ना सर, एक दोन मिनिट. सत्ताधारी विरोधी काय बोलते आम्हाला बघू द्या ना.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्या या आंदोलनासाठी उपस्थित आदरणीय आमदार हिरामनजी खोसकर साहेब, आदरणीय शुभांगीताई पाटील, आदरणीय आमचे स्नेही डॉक्टर संदीपजी मंडलेचा, आदरणीय तुकाराम बाबा, ज्यांचं नेतृत्व आपण स्वीकारलं ते आदरणीय बालाजी पाटील आणि सर्वच समोर बसलेले युवा प्रशिक्षणार्थी, ज्यांनी सहा आणि पाच असे अकरा महिने तिथे काम केलं, तिथं आपल्याला पुन्हा काम मिळावं, जे आदरणीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री यांनी जे आश्वासन दिले त्याचं पूर्तता व्हावी यासाठी हे आंदोलन चालू आहे. आज तीन दिवस होऊन चौथा दिवस आहे. कालच मला फोन आला रात्री आणि सकाळी शुभांगीताईंचाही फोन आला आणि मग तुम्हाला भेट देण्यासाठी, तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी मी इथं इथं आपल्याकडे आलेलो आहे.
आपल्याला ज्ञात आहे की राजकीयदृष्ट्या सत्ताधारी आणि विरोधी यांच्या दोघांच्याही कामांमध्ये बरंच बदल असतो. जसं आपण निवेदन देता, आपण माहिती देता, त्याच पद्धतीने आम्ही काम करू शकतो. परंतु आदरणीय खोसकर दादांनी जे सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं आहे की मंगळवारी ते मुंबईला जाताना आपल्यापैकी पाच जण घेऊन जाऊन आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांची आपली भेट घालून देणार आहेत आणि त्याच्यात काहीतरी निर्णय होईल अशी आशा आपण सर्वजण व्यक्त करूया. शुभांगीताईंनी सांगितलं त्याप्रमाणे मी पण तेच सांगतो की आम्ही आपल्याला पाठिंबा देण्यासाठीच आहोत. आणि आता जे अडचणी आदरणीय बालाजी पाटलांनी सांगितल्या त्या अडचणी कशा दूर कराव्यात यासाठी मी आता इथून गेल्यावर नक्कीच आपल्यासाठी प्रयत्न करतो. एवढंच या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांना आपलं आंदोलन जे आहे त्या आंदोलनाला मी माझ्या वतीने आणि माझ्या पक्षाच्या वतीने जाहीर असा पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
आता एक काम करा भाऊ, मी आता थोडंसं बाहेर चाललो. उद्या कधी उद्या उद्या पत्रकार ठीक आहे, लय पत्रकार तुमचं थोडंसं माणूस एकदम लांब आहे. पाच शहाण्णव पाच शहाऐंशी पंच्याहत्तर सत्तर या बाबाजी आपण हे आम्ही या
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो, पाटील साहब तुम आगे बढ़ो.